म्हणून आमचा तुम्हाला प्रश्न आहे या ठिकाणी, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी 44 कोटी 68 लाख रुपयाचा निधी आणला. हे त्या ठिकाणी सांगत आहे की उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आम्ही मार्गी लावला. हे त्या ठिकाणी सांगत आहे की आम्ही या क्रीडा संकुलाचा प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावत आहेत. माझा तुम्हाला आजच्या या वास्तव सभेच्या माध्यमातून प्रश्न आहे, माझ्या पत्रकार बांधवांना देखील मी या ठिकाणी पोटतिडकीने सांगतो, हे तिन्ही प्रश्न यशवंत माने यांच्या काळामध्ये निर्माण झालेले नाहीत किंवा यशवंत माने यांच्या काळामध्ये प्रस्ताव दाखल झालेले नाहीत. पहिल्यांदा मी या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या विषयाबद्दल तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. जर या माजी आमदारला या मोहोळ शहराचा पाणी प्रश्न मिटवायचा होता तर लक्ष्मणराव ढोबळे या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री होते. तुम्हाला विचारल्याशिवाय या मोहोळ शहरामध्ये काडीचं काम करत नव्हते. त्यावेळेला या पाणी पुरवठा योजनेची आज जी 45 कोटी रुपयाची योजना झालेली आहे, ती योजना त्यावेळेला 17 कोटीमध्ये होते. त्यावेळेला तुम्हाला ही योजना करणं का सुचलं नाही आणि तुम्ही का करू शकला नाही, अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी माझा आहे. ही योजना मित्रांनो कशी मंजूर झाली तुम्हाला सांगतो. यशवंत मानेनं 100 वेळा जर सांगितलं ही योजना मंजूर मी एकट्यानं करून आणली, तर रमेश बारसकर 101 वेळा सांगाल ही योजना मंजूर करण्यासाठी माझा देखील त्या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. तुमचा आम्ही नाकारणार नाही, पण तुम्ही आमचं देखील या ठिकाणी नाकारू शकत नाही. ही योजना मंजूर करत असताना जागेची निश्चिती आष्टीच्या तलावात खऱ्या अर्थानं रमेश बारसकरांना जागेची निश्चिती केली. ही योजना करत असताना याचं एस्टिमेट रमेश बारसकरांनी बनवलं. फक्त एस्टिमेट बनवलं नाही तर त्याचा ठराव घेतला, एस्टिमेट बनवलं आणि त्याची तांत्रिक मंजुरी सांगलीला मिळते आहे. सांगलीवरनं त्याची तांत्रिक मंजुरी आणण्याचं आम्ही या ठिकाणी काम केलं. त्याची तत्वता मान्यता डायरेक्ट या ठिकाणी प्रशासकीय मान्यता मिळत नसती. पहिल्यांदा ठराव घ्यावा लागतो, परत त्याचं एस्टिमेट करावं लागतं, परत त्याची तांत्रिक मान्यता घ्यावी लागते, परत त्याला तत्वता मान्यता घ्यावी लागते आणि नंतर त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यता मिळत असते. पण आम्ही तत्वता मान्यता या ठिकाणी मुंबई येथे बैठक माननीय अजितदादा यांनी लावली त्यांच्या अध्यक्षतेखाली. त्यावेळेचे ग्रामविकास मंत्री आताचे मुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी होते. त्या बैठकीला मी गेलो, उमेशजी पाटील माझ्यासोबत होते, इथले काही कार्यकर्ते होते आणि त्या ठिकाणी तत्वता मान्यता द्यायचा विषय त्या ठिकाणी आल्यानंतर तो विषय थांबला. कशामुळे थांबला? तर त्या ठिकाणी पाणी रिझर्वेशन नाही, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही. मग कशा पद्धतीने ह्याला तत्वता मान्यता द्यायची? दादांना मी सांगितलं, यशवंत माने साक्षीदार त्या ठिकाणी आहेत, ते स्वतः तिथं होते, उमेश पाटील साक्षीदार आहेत. एकनाथ शिंदेच्या शेजारी बसलो होतो मी आणि एकनाथ शिंदेना मी सांगितलं की आम्हाला फक्त तत्वता मान्यता द्या, पाण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. पाण्याचा जो राखीव कोटा आहे ते कशा पद्धतीने करायचं आम्ही त्या ठिकाणी सुचवलं. त्या आष्टी युतीच्या तळ्यावरनं हजारो एकर शेती बागायत केलेली शेती आहे, त्यातली फक्त 100 एकर शेती ही सिंचन मधनं तुम्ही कमी करा. 100 एकरामध्ये साधारणतः 5, 10, 50 शेतकऱ्याचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर होईल, पण या 50,000 लोकसंख्येचा प्रश्न त्या ठिकाणी मिटल आणि 100 एकर शेतीचं सिंचन त्या ठिकाणी कमी केलं. त्यावेळेला 2.40 पाणी या ठिकाणी या मोहोळ शहराला तरतूद करण्यात आली. त्यावेळेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा प्रश्न या ठिकाणी मिटलेला आहे. जर माझा यशवंत माने आणि आमदार राजन पाटील यांना माझा प्रश्न या ठिकाणी आहे, तुम्ही जर प्रश्न या ठिकाणी मिटवला म्हणून स्वतःचा सत्कार स्वतः करून घेत असाल तर एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला का करता आला नाही? मोहोळची योजना 44 कोटीची आणि अनगरची योजना 42 कोटी 82 कोटीची, हे कशामुळे? मोहोळ शहरामध्ये जवळजवळ 40,000 लोकसंख्येचा वर हे शहर आहे. दररोज विद्यार्थी असतील या ठिकाणी, तहसीलमध्ये काम करला असेल, ग्रामीण भागातला या ठिकाणी MSCBचं काम करला आलेला असेल, असे 5,000 लोकसंख्या मोहोळ शहरामध्ये फिरती लोकसंख्या आहे. जवळजवळ 45,000 लोकसंख्येला आज पोतर पाण्यापासून कुणीही वेठीस धरलं तर तुम्ही धरलेला आहे. हे पाप खऱ्या अर्थानं तुम्ही केलेलं आहे. ही योजना तिसऱ्या तिन्ही योजना, उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न अनेक वर्षी या ठिकाणी होता. मोहोळ शहराला फक्त 30 बेडची मान्यता होती, 30 बेड, आणि उपजिल्हा रुग्णालय करण्यासाठी 50 बेड आवश्यकता होती, म्हणजे फक्त 20च बेड वाढवायचे होते. आणि यांच्याकडे 30 वर्ष झालं सत्ता होती. त्या ठिकाणी ती उपजिल्हा रुग्णालयासाठी शिवसेनेवाल्यांनी त्या ठिकाणी पत्र दिली, भाजपवाल्यांनी त्या ठिकाणी पत्र दिली, उमेश पाटील यांनी त्या ठिकाणी पत्र दिली. आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा केला, पत्रकारांनी सगळ्या त्याच्यासाठी पाठपुरावा केला आणि ती फाईल मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पेंडिंग पडली होती. तिथला तांबोळी नावाचा क्लार्क त्यांनी मला फोन केला, रमेश भाऊ, आपल्या मोहोळ तालुक्याचा उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटल, फक्त त्याच्यावर 2 क्युरी काढलेल्या आहेत, ती जर तुम्ही क्युरी पूर्ण केल्या तर 30 बेडचं रुग्णालय 50 बेड मध्ये कन्वर्ट होईल. आणि नंतर मी मंत्रालयामध्ये गेलो, त्याच्यावर शिष्पेंना 2 क्युरी लिहिल्या होत्या, तिथं जागा किती आहे अशा प्रकारे त्याच्यावर नोट केलेला होता. आणि मी इथं आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी विचारलं, ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकाऱ्याला, अशा अशा प्रकारची क्युरी आहे तर तुम्ही का पाठवू शकत नाही? त्यांच्या मागे पाठपुरावा केला आणि ते क्युरी मंत्रालयामध्ये गेल्यानंतर हे आमदार महाशय गेले आणि नंतर तानाजी सावंत यांना पत्र दिलं आणि आमचा उपजिल्हा रुग्ण, तुम्ही पत्र दिलं नसतं तरी देखील त्या ठिकाणी मंजूर होणार होतं, मग तुम्ही एवढ्या दिवस का पत्र दिलं नाही असा माझा प्रश्न तुम्हाला आहे. बरं, उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं, त्यासाठी फक्त रमेश बारसकर नव्हे, फक्त यशवंत माने नव्हे, तर सगळ्यांनी प्रयत्न केला म्हणून उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं, आम्हाला मान्य. पण उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाल्यानंतर माझा पुढचा प्रश्न तुम्हाला, उपजिल्हा रुग्णालय मोहोळला मंजूर झालं आणि ह्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये अनगरच्या ग्रामीण रुग्णालयाला 38 कोटी रुपये मंजूर केलं. उपजिल्हा रुग्णालय मोहोळला मंजूर आणि 38 कोटी रुपये अनगरला मंजूर. मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरला विचारलं, डॉक्टर साहेब मोहोळला दररोज किती पेशंट तपासतात आणि अनगरला किती तपासतात? मोहोळच्या डॉक्टरांना सांगितलं, मोहोळला दररोज आम्ही 400 पेशंट तपासतोय आणि अनगरला 30 ते 35 म्हणजे 40 देखील पेशंट दररोज तपासले जात नाहीत. त्याच्यासाठी 38 कोटीचा रुपयाचा निधी आहे माझ्या पत्रकार बांधवांना, आणि या मोहोळला 1 रुपयाचा देखील निधी त्या ठिकाणी खर्च केला नाही. उपजिल्हा रुग्णालय फक्त नावाला या ठिकाणी मंजूर केलेला आहे, तिथं कुठलाही स्टाफ भरला गेलेला नाही. मी आता डॉक्टरला भेटायला गेलो, माझ्या विजू माळी यांच्या पत्नीची पिशवी काढायची होती आणि डॉक्टरला म्हणलं की पिशवी काढायची आहे, तो म्हणला कुठल्याच प्रकारचा स्टाफ नाही, कुठलीच मशिनरी नाही, तुम्हाला सिव्हिलला न्यावं लागेल. मग उपजिल्हा रुग्णालय नावालाच आणि आमदार आमच्या मोहोळचा निधी अनगरला त्या ठिकाणी खर्च करतो आणि या ठिकाणी तुम्ही सांगता की आम्ही मोहोळमध्ये अमुक करणार आहे, मोहोळमध्ये तमुक करणार आहे, करणार आहे, केलंय काय सांगा, करणार आहे काय आम्हाला माहित आहे तुम्ही. म्हणून ह्या उपजिल्हा रुग्णालयासाठी माझा यशवंत माने यांना प्रश्न आहे, तुम्ही इथला स्टाफ कधी भरणार आहे? तिथं लागणार 13 कोटी रुपये निधी तुम्ही कधी देणार आहे? फक्त 13.5 कोटी रुपये दिलं तर आपलं उपजिल्हा रुग्णालय चालू होतं, पण तिथं अनगरला 38 कोटी रुपये दिलेले आहेत. उपरुग्णालय जिल्हा झाल्यानंतर काय फॅसिलिटी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला? आपला कुठलाही पेशंट त्या ठिकाणी 2 दिवस 3 दिवस ऍडमिट केला तर त्याचं जेवणाचं टेंडर असणार आहे, जेवण त्या पेशंटला फुकट मिळणार आहे.
त्या पेशंटची सगळी चांगल्या पद्धतीने व्यवस्था होणार आहे. सोलापूरला पाठवायची आवश्यकता नाही. एक्सरे इथं काढला जाईल, इथं वेगवेगळ्या मशिनरी आणल्या जातील. पण इथं 13 कोटी रुपयाचा निधी दिला नाही आणि अनगरला 38 कोटी रुपयाचा निधी दिला. ह्या मोहोळच्या जनतेला सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने ही वास्तव सभा घेण्यात आलेली आहे. क्रीडा संकुलाचा प्रश्न अतुल क्षीरसागर यांनी या ठिकाणी मांडला. क्रीडा संकुलाचा प्रश्न देखील मिटणार आहे. मी आज या ठिकाणी सांगतो, या राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे माझे मित्र आहेत, क्रीडा व युवक मंत्री, त्यांनी मला सांगितलेला, रमेश तुमचा क्रीडा संकुलाचा प्रश्न मिटणार आहे, पण कशा पद्धतीने मिटणार आहे? अनेक वर्ष झालं साहेब आम्ही सांगतो, या मिटिंग घ्या, कलेक्टर बरोबर मिटिंग घ्या. जागेचा प्रश्न होता, जागेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मोहोळचे क्रीडा संकुलन अनगरला नेण्याचा प्रयत्न केला, शेटफळला नेण्याचा प्रयत्न केला, जागा नाही म्हणून त्या ठिकाणी पेनूरला मंजूर होतंय का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी देशपांडे सर आहेत, चव्हाण सर आहेत, हे साक्षीदार आहेत. जाग्याचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी सांगितलं, रमेश बारसकर जागा द्यायला तयार. रमेश बारसकरकडे 100 एकर 200 एकर जमीन नाही, फक्त 13 एकर आहे आणि माझी 13च्या 13 एकर जागा या मोहोळ शहरातल्या क्रीडा संकुलासाठी देण्यासाठी मी स्टॅम्पवर लिहून दिलं. त्यांना फुकट जागा द्यायला लागलं तर त्यांना वाटायला लागलं ह्याचं श्रेय ह्याला मिळतं. अरे तुमच्याकडे या ठिकाणी मार्केट कमिटीची 5 एकर जागा आहे, तुमची तेवढी तर दानत दाखवा. तुमच्या मालकीची नाही, ती आमच्या मोहोळ शहराच्याच मालकीची आहे, ती सुद्धा तुमची द्यायची दानत नाही. आणि परत जागेचा प्रश्न पेंडिंग पडला. मीच नगराध्यक्ष असताना या ठिकाणी विनोदजी कांबळे 18 एकर जागा आपल्या या ठिकाणी घाटणे रस्त्याला आपल्या कचरा डिपोची जागा आहे, महाराष्ट्र सरकारच्या नावावर असणारा उतारा कलेक्टर भोसले साहेब असताना 18 एकर जागा मोहोळ नगरपालिकेच्या नावावर केली आणि त्यातली आता 5 एकर 5.5 एकर जागा मोजणी केलेली आहे. फक्त मोजणी करून त्याचा सेपरेट उतारा करायचा आहे आणि ते 5.5 एकराची मोजणी केलेला नकाशा त्या मंत्र्याकडे द्यायचा आहे, मुंबईमध्ये पाठवायचा आहे. तर ह्यांना जवळजवळ 7 महिने झालं फक्त नकाशा त्या ठिकाणी पाठवणं होईना आहे. मला संजय बनसोडे माझे मित्र आहेत, आमदार व्हायच्या आधीपासून मित्र आहेत, ते आमदार झाले आणि योगायोगाने राज्याचे क्रीडा मंत्री झाले आणि त्यांनी सांगितलं, रमेश नकाशा आला, तिथली कागदपत्र आले की आपण क्रीडा संकुलासाठी 25 कोटी रुपयाचा पहिल्यांदा निधी देणार आहे. पण ह्यांना एवढं देखील त्या ठिकाणी करता येत नाही. कोण अडवतंय? कोण आहे झारीतला शुक्राचार्य? कुणाला मोहोळमध्ये क्रीडा संकुलन होऊ द्यायचं नाही, कुणाला मोहोळमध्ये उपजिल्हा रुग्णालय होऊ द्यायचं नाही, कुणाला मोहोळ शहरातला पाण्याचा प्रश्न मिटू द्यायचा नाही. ह्या या मोहोळ शहरातल्या बारक्या ना बारक्या पोराला माहित आहे, या अनगरकराला खऱ्या अर्थाने या मोहोळमधले प्रश्न मिटू द्यायचे नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.